पुढची महत्त्वाची बातमी येते. पालघर इथल्या सभेनंतर उद्धव ठाकरे बोईसर ते बांद्रा लोकल ट्रेनने प्रवास करणार आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघाच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार भारती कांबडी यांच्या प्रचारार्थ पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा पार पडते. बोईसर इथल्या पास्थळ या ठिकाणी संध्याकाळी चार वाजता ही सभा होते. या सभेला उद्धव ठाकरेंसोबत संजय राऊत देखील उपस्थित असतील. तर पालघर इथल्या सभेनंतर उद्धव ठाकरे बोईसर ते बांद्रा लोकल ट्रेनने प्रवास करणार आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघाच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार भारती कांबडी यांच्या प्रचारार्थ पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होते. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, पालघर इथल्या सभेनंतर उद्धव ठाकरे बोईसर ते बांद्रा लोकल ट्रेनने प्रवास करणार अशी पण बातमी समोर येते आणि आज संध्याकाळी सभा पण आहे. चेतन, आज पालघर लोकसभा मतदारसंघाच्या साठी ठाकरेंची सभा पार पडते आणि सभेनंतर उद्धव ठाकरे लोकल ट्रेनने प्रवास करणार आहेत, काय माहिती समोर येते?
पालघर लोकसभा मतदारसंघाची जी जागा आहे ही ठाकरेंच्या शिवसेनेला सुटली आहे आणि या जागेच्या उमेदवार आहे भारती कांबडी यांच्या प्रचारार्थ आज जाहीर सभा पालघर मधील बोईसर या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. या सभेला उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील हे संबोधित करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सभेनंतर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे लोकल ट्रेननी बोईसर ते बांद्रा असा प्रवास करणार आहेत. यापूर्वी देखील आपण पाहिलं होतं, रत्नागिरी सिंधुदुर्ग कोकण दौऱ्याच्या वेळी देखील खेड ते दादर असा लो प्रवास रेल्वे प्रवास हा उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी एकत्रित केला होता. त्यानंतर आता मुंबईच्या लोकल ट्रेननी उद्धव ठाकरे हे प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचे नियोजित दौरे सुरू झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव ठाकरे फिरणार आहेत. त्यापूर्वी आज मुंबईत होणाऱ्या मुंबई पालघर इथे पालघर इथे होणाऱ्या सभेनंतर उद्धव ठाकरे आपल्याला लोकल ट्रेननी प्रवास करताना पाहायला मिळणार आहे.
निश्चित चेतन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.